या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांची एडवेंचर पार्क, स्ट्रीट बाजार व रंगभवन प्लाझा इथं केली पाहणी. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित एडवेंचर पार्क, स्ट्रीट बाजार तसेच रंगभवन प्लाझा इथं भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, सहाय्यक अभियंता विद्युत महादेव इंगळे, कनिष्ठ अभियंता सतीश बोरला, स्वप्नील पवार, उद्यान अधीक्षक स्वप्नील सोलंकर, स्वामीनाथ कल्याण शेट्टी यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आयुक्तांनी ॲडव्हेंचर पार्क परिसरात श्री सिद्धेश्वर मंदिर तलाव शेजारील लेक फ्रंटवरील वॉकिंग ट्रॅकवरील गवत काढणे, वाढलेल्या झाडांच्या फांद्या छाटणे आणि झाडांची देखभाल करण्याच्या सूचना दिल्या. तसेच ॲडव्हेंचर पार्क भिंतीलगत असलेल्या झाडांचे बुंधा व आजोरे न उचलण्याबद्दल संबंधित आरोग्य निरीक्षकावर 500 रुपयांचा दंड आकारण्याच्या सूचना दिल्या. पार्कबाहेरील किरकोळ दुरुस्ती तसेच तलाव परिसरातील वाढलेली झाडे तात्काळ छाटण्याचे निर्देश दिले. तसेच पार्कमधील ई टॉयलेट त्वरित दुरुस्त करून सुरू करण्याचे आदेश दिले. रंगभवन प्लाझा येथील LED दुरुस्त करण्याचं काम एका आठवड्यात पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारांना देण्यात आल्या. तसेच प्लाझा परिसरातील ओपन गटारातील माती काढून स्वच्छता करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले. स्ट्रीट बाजाराची लिलाव प्रक्रिया तात्काळ राबवण्याच्या तसेच वीर सावरकर मैदानातील जागा खाद्यपदार्थ विक्री व पार्किंगसाठी भाड्याने देण्यासाठी लिलाव प्रक्रिया करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी पाहणी दरम्यान सर्व विभागांनी एकत्रित समन्वय साधून स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित केलेल्या सुविधांची नियमित देखभाल, स्वच्छता, व्यवस्थापन उत्तम राखण्याचे निर्देश दिले.
नाही नाही, ते तसं नाही रे, ते वर चढून कट करतील ते आहेत की ते इलेक्ट्रिक किंवा पेट्रोलवर असतं ते आहेत ते कापणारे आहेत ते लोक. वर चढूनच काढायचं, कशाला काढायचं? हे काढायचं बाजूला, वरनं कट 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 करत करत
माझं काय म्हणणं आहे, तिकडे बसली होती ना, ती पण कटिंग थांबव. तिकडे झाड आहे ना.
नाही नाही, इथं जर ते सुटसुटीत असलं का नाही, तो उजेड गेला, दिवसा उजेड गेला, दिवसा अंधार झाला की तिथं बस क्रेन देतो काय मी? डिझेल बिझेल भरायचं.
आपण मॅनेज करू. ते बंदच केलं.
हे आपले हे खाली जातील बघ, साफसफाई करायला सोलंकर, साफसफाईचा रस्ता म्हणून खाली जातील. त्यांना विचार ना, हे आता जागेवर जाऊ दे, त्यांनाच कामात येईल ना परत.
चंदन लावायचं आहे, चंदनामुळे.
हा हो का?
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.